गोल्टी बघू शकता, बिस्किट कलर आहे. किती गेली? का भाव झाले? 300 रुपये गेली. 300 रुपये. शिरसगाव कांदा मार्केट, सकाळ सत्र, 30 नोव्हेंबर 2025. 300 रुपये. आपले का भाव गेले? 900. बिस्किट कलर, 45-60 प्लस, 900 रुपये. आले बघू शकता, 45-60 प्लस. नमस्कार, काय भाव झाले कांदे आपले? 400 रुपये गेले. ओके, 400 रुपये. 800 रुपये गेले का? रिक्षा माझा माल बघू शकता, 800 रुपये गेलेला आहे. बिस्किट कलर, 45-60 प्लस, 800. बिस्किट कलर ट्रॅक्टर मधला माल बघू शकता, 45-60 प्लस आहे. किती झाले हो दादा?
541.
541 रुपये. 541. 1050 रुपये. 1050 रुपये. कलर 50 ते 60 प्लस.